नमस्कार सर.
नमस्कार.
ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीच्या माध्यमातून या चना प्लॉटला जी काही ट्रीटमेंट गोटे सरांनी या ठिकाणी घेतलेली आहे, तर हा इथे व्हिडिओ घेण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की फक्त धुऱ्याचा फरक आहे. या ठिकाणी जैविक पद्धतीनं किंवा ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीचे प्रोडक्ट वापरून डेव्हलप केलेला प्लॉट आणि हा केमिकल पद्धतीनं घेतलेला चण्याचा प्लॉट आहे. जवळपास पेरणी एका दिवसाची आहे आणि बीजवाईमध्ये काही डिफरन्स आहे का?
एकाच दिवसची पेरणी. नाही नाही, एकच बी आहे दोन्ही, एकच बी आहे.
एकच बी आहे दोन्हीचं, एकाच बीजची पेरणी आहे आणि हा प्लॉट तुमच्याच गावातला आहे आणि जो डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो तर हा प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे.
हो.
फुटव्याचं प्रमाण आपल्याला भरपूर पाहायला मिळते, जळीचं प्रमाण नगण्य आहे, नसल्यास जमा आहे आणि इकडे जळीचं प्रमाण भरपूर आपल्याला पाहायला मिळतं. जर्मिनेशन या ठिकाणी चांगलं झालेलं नाही या प्लॉटचं.
हो.
तुम्ही बीज प्रक्रियेसाठी आपलं ST या ठिकाणी वापरलेलं होतं, म्हणजे जर्मिनेशन तुम्हाला चांगलं पाहायला मिळालं.
वापरलेलं. हो.
आणि क्रोम पोटॅश या फर्टिलायझर सोबत तुम्ही भूमी पॉवर नावाचं जे खत घेतलेलं आहे त्याच्यासोबत मायक्रोरायझाचा तुम्ही वापर केला, तर या डोसेसमुळं जळीचं प्रमाण आपल्याला एकदम शून्य म्हणजे नसल्यास जमा आहे आणि इथं जळ आपल्याला भरपूर पाहायला दिसते, जळ झालेली आहे, जर्मिनेशन कमी आहे आणि एकंदरीत म्हणजे जो काही 33 दिवसाचा प्लॉट आहे तर या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हो. वापर केलेला आहे. हो.
तर शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे की बुवा जे काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे की जैविक पद्धतीनं आपण जर पीक कुठलंही क्रॉप आपण करत असू तर आपल्याला